बोलून उपयोग आहे त्या माणसाला? कुणाला विचारून त्यांच्या रानात शेळ्या बांधल्या म्हणलं म्या. एवढ्यानं माझ्या संग वाचून लावलाय. त्यांच्यासारखे ती त्यांना चांगलं बोलते ती, पण मला वाईट म्हणते ती ना. उद्या त्यांचं काय कमी जास्त झालं आणि त्यांनी बोलून दाखवल्यावर मी काय करणार आहे? आणि मला बोलायची कुणाची टाप नाही. मला काय गरज आहे? तुमच्या भावानं बांधले ते, तुमच्या त्या दिरानं बांधले ते, म्हणून तुमची तुम्ही बघा म्हणणार आहे. मी काय सांगणार आहे? काय ह्याच्यात धान्य नाही बाबा, होय बाबा, पण ती एखाद्याला वाटतं ना, आपल्या दुसऱ्याने आपल्या रानात कशाला हे करायचं. त्यांना बांध नका म्हणत होती, काल बांधली ती बांधली, आज बांधू नका म्हणत होती, ऐकलं नाही काय नाही, बांधून गेले तर या. आता मी तर बांधायची, आता कुठं बांधायची? परत अजून म्हणणार ही कशा पाय हलवली, ह्याच्यावरनं माझ्या संग अजून भांडण सणासुदीचं. त्यापेक्षा हाय अशीच राहू दे, मी पण काय बोलत नाही. आणि माझ्यापर्यंत कोण आलं मला सण होत नाही. मी पण ढिली पडत नसते. मग परत आपल्याला जर कोण बोलत असेल, चूक माझी नाही ती काय, मी म्हणते माझी जरी श्रद्धा असली तरी बांधून ह्याने गेले तर चूक त्यांचे, त्यांना सांगून समजत नाही. मग ह्याने कशाला एवढं ही दाडापणा करावं? इथंच कुठं तर वर बांधा म्हणलं होतं पटांगणाला, तर मला म्हणलं तिथं काय खावं त्याने, काय आहे तिथं, रोज रोज एका जाग्याला हे करते, त्यामुळं मी इकडं आणून बांधली ती. तुला कोण काय बोलत नाही काय नाही, तू उगं फेनी फेनी करत जाऊन मला म्हणते आता. आता गेले तर घरी निघून. एवढं असतं बी माणसाला किती बोलायचं, काय डोकं आऊट झाले माझं तर. नको पण काय गरज आहे का हो? घर चालून येतं या, घरी चालून यायसाठी करते तर काय कोणास ठाऊक. एकतर आपल्या जीवनात काय चालू आहे, काय किती अडचणी येत्या, त्यातनं पण ह्याला तोंड द्यायचं अजून नको वाटतं. एकतर आर्थिक आंबळ, पैसे जरा अडचण आली आहे तर टेन्शनमध्ये येतं. आम्हाला पण वाटतं की हो, आता आम्ही तर कुठं जायचं, मला अजून म्हणणार कुठं जाऊ नको कामाधंद्याला. मी पण मग काय तर मदत केली असती, काय तर हातभार लावला असता. स्वतः पण काय करू देत नाही तर धड इकडं पण जाता येईना आणि इकडं पण म्हणले म्हणे काम झाले काय. मी पण काय तर थोडं पैसे आणलं असतं काय तर घरचं. त्यांना ते काय झालंय, त्यांची कमवायचं पण काय नाही, मूतखड्याचा त्रास व्हायला लागल्यामुळं ते काम पण होत नाही त्यांना. एका जागेला बसलं तरी त्रास, उभा राहून केलं, वाकून जास्त काम केलं त्याचा पण त्रास. मग माणसानं नेमकं करायचं काय? ह्यांचं अशी प्रकृती धड मग घरात काय सुचत नाही. आणि घरात एक माणूस आजारी असू द्या, दुसऱ्यांची सगळ्यांचा आंबळ उठते. काय नको, काय करू वाटत नाही, कशात मन लागत नाही, काय नाही. ह्यांना कळायला पाहिजे. पण आता काय तर ठेका होईल म्हणते तर या, एवढं घेऊया म्हणते तर मका काढून.
मोरगासाला देऊया आणि त्याचीच परत हे खालचं तुकडं काय द्यायचं नाही, वरचं द्यायचं. त्यामुळं मला मग मी पण म्हणलं बरं झालं, हे ह्याच्यात काय खायापुरती झाली बाद झाली म्हणलं द्या मग विकून, लय पैशाची अडचण आली आहे तर. मग ते मोरगास करायला देऊन परत त्याला त्याच्यातच ती काढली की म्हणजे मोरगास म्हणले सगळं एकदम निघतंय त्याच्यात, मग परत डबल हायशी मग टाकून घ्यायची. मग म्हणलं असू द्या देऊन टाका, तर त्यांनी पण चांगले 4-5 दिवस सांगितले तर मग नेतो म्हणून सांगितलं. काय मित्रांनो तेव्हा बांधली शर्ट की हां आव तोंड पुढं करूनच जाऊ द्या, लय फुगाय जमतं. मी नुसतं काल काय म्हणलं, लोकाय बांधावर शेळ्या बांधल्या त्या आतमध्ये गेल्या असत्या खाल्लं असतं काय करायचं होतं, तुला काय करायचं, माझ्यापर्यंत आली असती मी सांगितलं असतं की मी बांधली ती, म्हणजे ह्याने सांगितलंय म्हणून हे ती ऐकायची होती काय की. माणसं पण लय तरच येते व, सकाळ सकाळ डोकं खाल्लंय माझं तर, कामाला नाही धंद्याला नाही, ह्या 2-3 दिवस झालं ती राहिलं लय अवघड आहे. ह्या माणसाचं मला कळून अजून पण आलं नाही, कधी चांगलं तर कधी वाईट. आज सकाळ धरणं मूड खराब आहे, कशानं कोणास ठाऊक, कशानं तरच येते, तर आल्यावणीच करते ती, त्याला काहीच नसतं. माणसाला काय नीट बागावं बोलावं काय नाही नाही संग ही सुद्धा कळत नाही, बोलायचं त्यांना उरावर येतं. आता इथं बांधली ती, मी तर म्हणलं आपण तर काय त्याचं ही घेत नसतो म्हणलं, काय आलं चालून तर तुमच्याकडे सरळ मी तुमचं नाव सांगणार आहे म्हणलं, तर सांग म्हणले तर माझं माझे मी बघतो. पण कशाला एवढा रगीलपणा, कशाला उगं बांधायचे, काय गरज आहे का? एक पेंडीभर मकवान तोडून टाकते म्हणलं, हात लावू नको मकवानाला, मला इकायचं आहे. झालं 4 दिवस थांबा म्हणून सांगितलं, या मोरगासाला नेतो म्हणले त्यांचे ते. आता एक नाही ना दोन नाही गेले तर सरळ सरळ गेले तर या कशाचं एवढं टेन्शन आले काय माहीत, का हप्त्याचं टेन्शन घेतले तसं पण काय नाही, नाही बचत गटाचा हप्ता आलाय जवळ, त्यामुळं तर तसं करत असलं तर काय माहीत, ज्याची त्याला माहीत आहे कसं असतं कसं नाही. पैसे कमवायचं तर कष्ट आम्हाला करायचं आहे. सर रात्री तर एवढं रे देवा, बटाट्याची भाजी केली तर मला म्हणलं मी नाही खाणार ती, कारलं कर ती परत म्हणजे असं चिडचिडपणाच लय काय आलंय कोणास ठाऊक, सारखं चिडचिड चिडचिड. दुसऱ्या पण माणसाचं सुख नाही, स्वतःला पण नाही, आणि घरात नीट बोलायचं नाही काय नाही. अण्णाचा फोन आलता, विचारत होतं स्वयंपाक ती झाला का नाही. हां तुमच्या लेकीला लय काम असते, ती लय काम करती दिवसभर, तिच्या हाताला हात नसतो. आता त्यांना बोलायची काय गरज आहे का असं?
त्यांना बोलले तर ते बोलले तर त्यांच्या जीवाला चुटका. मला म्हणलं तरी तुझं आणि पाहुण्याचं काय भांडण झाले का, पाहुणं असं का बोलत होतं, लक्ष देऊ ना म्हणलं, ते आम्हाला रोजचंच आहे, परिपाठ पडले म्हणलं. लई ती माणूस कसं आहे माहीत आहे का, ती मोसम कसं बदलतो तसं बदलतंय म्हणलं. कसं टेन्शन असलं आणि बाहेर काय टेन्शन येऊ दे की, बाहेरचं काय पण असू द्या, व्यवहारिक ते असलं ना, घरी येऊन आमच्यावर म्हणजे ताव काढायचं, ते भांडायचं आणि स्पष्ट बोलून पण दाखवत नाही तर काय झालंय काय नाही, आपणच विचारायचं तुम्हाला काय झालंय काय नाही. सणसूद हाय कसलं भारी आणि हे यांचं असलं. आज लक्ष्मी यांचं आगमन व्हायचं कसलं भारी बघा. बाहेर दरवाजापर्यंत ते महालक्ष्मी न्यायच्या, कोणाच्या पावलानं आल्या विचारायचं करायचं, किती भारी. मी करत नाही ती मला दुःख ती वेगळंच, सणासुदीचं ती वेगळंच आणि हे ह्यांचं वेगळंच. मला पण वाटतं की व हां सणवार आहेत मला पण करू वाटते, तर काय कारण असते ती त्याच्यामुळे राहिलं या, त्यातनं पण कुठं तर काय तर करायचा प्रयत्न करते, तर ही यांचं हे असलं. त्यापेक्षा आपलं राहण्यात येऊन व्यवस्थित निवांत बसलेलं बरं. ते शरडांचं ते बघत उगं त्यांच्या ते काय असतं माहिती आहे का, समोरासमोर पण असल्यावर लय मिळतं. मग त्यांना आपलं पटायचं नाही, आपल्याला त्यांचं पटायचं नाही, त्यापेक्षा काय नको, निवांत येऊन आपलं इथं बसलेलं बरं. एवढा वैताग द्यायचा असतो वे. कसलं पहिलं तर व त्या कसली रसरस असायची नुसते असं गणपती ती यायचं म्हणलं की पहिलं कसं असायचं, सणवार असं सणालाच तेवढं काय असेल ती करंजा लाडू चिवडा करायचे. आता कसं आहे माहिती आहे का, कोण कधी पण उठून करतं, त्यामुळं आता सण आला काय आणि गेला काय कायच वाटत नाही. पण पहिलं एवढं भारी वाटायचं, नवीन कपडे ती घ्यायची. आता काय नाही, कोण उठतंय कधी पण कपडे काय जिथले तिथं असले आणि आता सणावाराची किंमतच राहिली नाही एवढी मात्र. बघ मला पण वाटतं सण साजरा का, मला तर लय आवडतं नवीन कपडे ती. आता गौरीचंच बघा की किती भारी असतंय साज करायचा, एकदम भारी बघा. साड्या ती नेसवायच्या त्यांना, ती जे अलंकार असतील ती घालायचं व्यवस्थित, ती चुनऱ्या ती लावायच्या, एवढं भारी वाटतं ना. ती डोक्यात माझ्या आहे बरं का. मी ह्या वर्षी नाही पण पुढल्या वर्षी तरी नक्की प्रयत्न करणार आणि स्वतः मी आणणार, वाटलंच तर कोण नाही दिले तर मला मी स्वतः आणणार विचारून ती कुणाला तरी. एवढं मला त्याचं ती खरंच एखाद्याला आतुरता असते हो गणपतीची ती. मी गणपती काय आणलाय पण गौरीचं माझं लय हे झालंय, खंत वाटती व. जरी आते असते तरी त्या महालक्ष्मी मी हाय अशा ठेवल्या असत्या, सजवल्या असत्या, पण काय ती कोणाच्या हातात नाही, नियतीचा खेळ आहे.